इगतपुरी तालुक्यातील उंबरकोन येथील तीन दिवसांपूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या प्रवीण सारुपते या अकरा वर्षीय बालकाची आज मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आहे शनिवारी दुपारी पाच वाजताच्या सुमारास त्याची प्राणज्योत मालवली नाशिक येथील सह्याद्री रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते दरम्यान गेल्या तीन दिवसांपासून बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागांच्या एकशे तीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिवस एक करीत शोध घेतला मात्र अजूनही बिबट्या जाळ्यात अडकला नाही काल मध्यरात्री वाजेपर्यंत संपूर्ण परिसर पिंजून मात्र यश आले नाही तर शनिवारी सकाळपासून वन विभागाने श्वान पथक ड्रोन कॅमेराद्वारे पूर्ण परिसर पिंजून काढला मात्र बिबट्याची कोणतीही हालचाल आढळून आली नाही अथवा बिबटा दिसला नाही गावातील नागरिकांनी जंगलात आग लावू नये नागरिकांनी बिबट्याच्या मागे दगड घेऊन धावू नये व बिबट्याला जखमी करू नये आणि वन विभागाला सर्वोत्परी सहकार्य करावे जेणेकरून बिबट्या लवकर जेरबंद होईल व आपला परिसर भयमुक्त होईल असे आवाहन वन विभागाने केले आहे या उंबरकोण परिसरात ज्या पद्धतीचं टेरेन आहे तर ते अतिशय जोखमीचं असं आहे तर आम्हाला जो बिबट्या लोकेट करायचं आहे तर खूप जास्त झाडांची गर्दी असल्यामुळे आणि जागा उंच ख असल्यामुळे रेस्क्यू करण्यात अडचणी निर्माण होत आहेत आम्ही आता चार पिंजरे आणि दहा कॅमेरा ट्रॅप आणि तसेच ड्रोन सर्व्हलन्सच्या आधारे आम्ही शोधण्याचा प्रयत्न करत आहोत आणि साधारणतः नाशिक जिल्ह्यातून पाच टीम नाशिक त्र्यंबकेश्वर आपली इगतपुरीची टीम आहे सिन्नरची टीम आहे आणि नानाशी टीम बिबट पकडण्यासाठी आता सक्रिय आहे काल दिसला आता था मात्र आज सकाळपासून तो दिसलेला नाहीये त्याने जागा बदलल्या असा अंदाज आहे आमचा आणि आम्ही पुण्याहून डॉग स्क्वॉडने देखील सर्चिंग चालू आहे तर सध्या प्लेस मिळतो आहे तर आम्ही बघू पुढील कुठे आम्हाला लोकेट होती त्यानुसार पकडण्याचा प्रयत्न करतो तीन वाजेपर्यंत आपल्याला अंदाज आहे का आपल्या कावडीत भेटेल निश्चितच तो या जवळपासच्या परिसरातच असेल तर आपल्या ज्या टीम ऍक्टिव्ह झालेल्या आहेत तसेच रात्रीचे ड्रोन सर्वेलन्स थर्मल ड्रोनने आम्ही सर्च करत आहोत तर नक्कीच लवकरात लवकर बिबट्या पकडण्यात वर्षाचा सा हा बिबट्या ते असावा गेल्या दिवसापासून या उंबरकोर परिसरामध्ये या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आजूबाजूच्या परिसरात बिबट्याने धुमाकूळ माचवलेला आहे त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये काही मुलांना जखमी केला त्यांनी काही फॉरेस्ट ऑफिसर काल जखमी झाले ही अक्षरशः आहे बाब्या दुःखद घटना आहे त्यामुळे या गावकऱ्यांना समाज बांधवांना माझं जाहीर आव्हान आहे की फॉरेस्ट ऑफिसर त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात घालून जनतेला वाचवण्याचं काम करतात बिबट्यापासून बिबट्याला पकडण्याचं काम करतात त्यामुळे सगळ्यांनी शांतता ठेवावी आणि पूर्वी फॉरेस्ट विभागावरती विश्वास ठेवावा कारण मला माहिती आहे या फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी बरेच बिबटे पकडलेले ती त्यामुळे ते पण माणसं आहे ती आपणही माणूस आहे त्यामुळे कोणी दगडफेक करू नये आणि कोणीही त्या बिबट्याला चिवताळून देऊ नये कारण शेवटी तो एक प्राणी आहे त्यामुळं आपण सगळ्या बांधवांनी डोंगर दरे जे आहेत तिथं कोणी आग लावू नये आग लावल्यामुळं पशुपक्षी प्राणी हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येतात त्यामुळं असे हिंस्र प्राणी माणसावरती अटॅक करतात त्यामुळं सर्व बांधवांनी पुन्हा एकदा मी सांगतो की फॉरेस्ट ऑफिसरला सहकार्य करावे आणि आपण शांतता ठेवावी लवकरच तो बिबट्या आपल्या फॉरेस्ट ऑफिसरांच्या जाळ्यात येईल आणि यात आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना नक्कीच न्याय मिळेल आणि कोणीही घाबरायची गरज नाही कोणाला काही वाटलं तर तुरंत फॉरेस्ट ऑफिसर यांना कॉन्टॅक्ट करा मला करा कॉन्टॅक्ट परंतु सगळ्यांनी शांतता ठेवली